Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे.
रुपयाने स्वस्त झालं.
कसे आहेत सगळेजण? काय म्हणले काय म्हणले?
सिलेंडर वीस रुपयाने स्वस्त झालं.
हां, स्वस्त झालं का सिलेंडर? चला पुन्हा एकदा म्हणते, कारण कसं सासूबाईमध्ये बोलत होत्या, सिलेंडर वीस रुपयांनी स्वस्त झालं म्हणत होते. चला तर मग आज आहे शनिवार, सगळ्यांचे शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा गणेश जयंती. गणेश जयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मी माझ्या मित्रमैत्रिणींना, आपल्या यूट्यूब परिवाराला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आज गणेश जयंती म्हणजे तिळी जयंती. तिळाचा लाडू करायचा राहून गेलं बघा मला. तिळ गजानन महाराजांना पण आणि इथं गणपतीला पण नैव देवाला नैवेद्य दाखवायचा राहून गेला.
गेल्या वर्षात तसंच झालेलं.
आता मी काय करते, तीळ भाजून घेते आणि शेंगदाणे तीळ भाजून घेते.
आता किंमत वाढवली ना.
बघा श्री गणेश जयंती आहे, तर गणेश जयंती आज मग तीळ म्हणजे आजच्या उपासाला तीळ चालतो, तिळाचा लाडू चालतो, म्हणजे तिळाच्या वड्या चालतात. तर आज बघा मी आता काय करते माहिती आहे का, पहिलं चहा, दुसऱ्यांदा चहा करून घ्यायचा आहे. मिस्टर गेलेत आज नेमकं आता बघा पोहे आणायला गेलेत, पोहे. आणि परवा दिवशी मी तुम्हाला म्हटलं होतं मीठ, आम्ही सगळं सामान आणलं, म्हणजे जेवढं लागतं तेवढा महिना अखेर मंथ. तर सकाळ सकाळी ह्यांना मी पाठवलं मीठ आणायला, आणि इकडे दुसऱ्यांदा चा टाकते चहा. आणि सासूबाईंची झालेली आंघोळ, <clears throat> तर त्यांना करायचं आज मी नाश्ता करणार आहे पुरी भाजी, आणि डब्यात ह्यांना पोळी हे बटाट्याची भाजी आणि पोळ्या देणार आहे. आणि माझा तो उपवास आहे, तर मी आता साबुदाणा भिजवणार आहे उपवासासाठी. मला खरं आवडत नाही खिचडी, पण ह्यांची फार किरकिर असते. ते म्हणतात साबुदाणा नाही का भिजवला, साबुदाणा नाही का भिजवला, म्हणून मी मिस्टरांसाठी <laughs> त्यांच्या त्यांच्या समाधानासाठी साबुदाणा भिजवणार आहे. तर इकडे टाकते चहा, थोडं पाणी टाकले चहा, त्याच्यामध्ये साखर टाकते. सासूबाई आंघोळ करून बसल्यात, आता नाश्त्याची वाट बघत बसल्यात.
पुरी भाजी करते का?
नाही नाही, आता तसं काय तुम्हाला रोज उपाशीच ठेवते?
अगं म्हणायचं असतं काय लवकर साडेआठ वाजून गेले.
नाही नाही, हां व्हिडिओ काढते म्हणून काय पुरी भाजी करत असते नेहमी. मी पुरी भाजी नेहमी असती, माझे वेगवेगळे पदार्थ असतात.
पदार्थ
हो,
पदार्थ निघतो.
आज पोहे म्हटलं की लगे उद्या पोहे असतात असं नसतं. आज पोहे केलं तर उद्या सुसला असतो, कधी थालपीठ असतं.
साबुदाणा भिजव पहिला, साबुदाणा भिजव.
हो भिजवते ना, एक मिनटं थांबा. मी काय कणकेचा हात आहे, कणिक तिंबून घेते पहिला. इकडे चहा, कणिक तिंबून घेते, म्हणजे कसं थोडी मुरेल आणि तो बटाट्याची भाजी करून घेणार. बघा तुम्ही ऐकलं असेल ना, मला म्हटले व्हिडिओसाठी तू पुरी भाजी करणार आहे का मिस्टर? मी व्हिडिओसाठी कशाला पुरी भाजी करू? चला तर असो, करते आता स्वयंपाक.
आज तुला विराटला सांभाळायला देईल बघ काही.
हां हे बघा कशा पुऱ्या ना माझ्यासारख्या फुगल्या टम्म. मी फुगणार होते थोड्या वेळापूर्वी, जाऊ दे चला. आता हे महाराजांना हे बघा गजानन महाराजांचा नैवेद्य आहे. हे मी लाडू करायचे राहून गेले होते ना आज, तिळे लाडू, तिळाचा लाडू केलेले. आता नैवेद्य दाखवते वॉशिंग मशीनचं हे. चला तर मग मी आता दाखवते नैवेद्य. पाणी आणायचं बघा नैवेद्यासाठी. हे पाहता मी नैवेद्य दाखवते. आज ना नेमकी बघा फुलंच नाही येत आज, हे आणतील दुपारून महाराजांना. हे बघा अशा प्रकारे माझा आज झालेला आहे गजानन महाराजांना नैवेद्य, रोज पोळी भाजी. तर आज दाखवलेले पुरी, आज दाखवलेली पुरी भाजी. अहो पाणी केवढं मोठं सोडलं ते यायचं वरती मशीनमध्ये, वॉशिंग मशीनमध्ये. चला तर आता सासूबाईंना पण देते नाश्ता. बघा तुम्ही भाजी कशी झाली आता. हे पहा इकडे मी काय हो, अहो खरबूज पण आहे, तुम्ही ते आणलेले आहे, ते खरबूज आहे.
सगळं संपून टाका.
हो <laughs>
अरे ते खरबूज लहान आहे खूप.
हा लहान नाही अहो. चला आता सासूबाईंना मी नाश्ता करते आता. आज सव्वा नऊ झालेत बघा. आज शनिवार असल्यामुळे थोडा उशिरा केला आणि मिस्टर म्हणले आता जाऊ दे पुरी भाजी करते तर पुरी भाजीच कर. तर आता पाहूया, ह्यांना डबा तर द्यावा लागणार आहे, तर त्या डब्यासाठी करीन मी पोळ्या, पण भाजी हीच ठेवणार आहे. पुरी डब्यात काय होती मऊ होऊन जाते, ते चांगलं लागत नाही पुऱ्या, गरम गरम पुरी चांगलं लागते. चला आज पुन्हा माझ्या लेकीकडे मला जावं लागतं काय, आज शनिवार असून सुद्धा असं त्यांची बाहेरची कामं असतात. शनिवारी जास्त उलट शनिवार रविवार बाहेरची कामं राहतात.
मी ग गजानन महाराजांच्या नैवेद्याला ना छोटे छोटे पुऱ्या केल्यात, का तर ते ताटामध्ये तेवढं बसायला पाहिजे आणि तिथं ताट ते छोटं ताट आहे ना त्याच्यामुळे छोटे केले. आता हे जरा मोठ्या केलेल्या आहेत, मस्त टम्म फुगल्या पुऱ्या. हे पहा टम्म टम्म, हे बघा कशी फुगली आहे. या सगळेजण नाश्ता करायला, पुरी भाजी खायला या सगळेजण. हे पहा इकडं मस्तपैकी पुऱ्या फुगलेल्या आहेत आज. सासूबाईंना बघा नुसत्या पुऱ्या पाहिजे असतात, त्यांना थोडी भाजी दिली आणि बसले ते बघा आता. भाजी चांगली झाली का हो? चांगली झाली? तिखट मीठ बरं आहे का? तर आता मी इकडे त्यांच्यासाठी बघा नुसत्या म्हटलं पुऱ्या,
पण मला नुसतं पुऱ्या आवडत.
हां नुसत्या पुऱ्या खावा, पण ते हे बघा आता त्यांना ना नुसत्या पुऱ्या पाहिजे होत्या, तर गरम गरम पुरी वाढतीये. हात काढा, गरम गरम पुरी खावा, नुसत्या पुऱ्या खावा मग. हे बघा आता माझे साडे अकरा साडे अकरा वाजता माझं सगळं आवरलेलं आहे. मला जायचं आता माझ्या माझ्या मुलीकडे. गाऊन होता, गाऊन ड्रेस घातला, गाऊन चे कपडे चेंज केले, कारण की गाऊनवर तर कसं गाऊनचा गळा थोडासा खाली आणि अपुरा अपूर्ण गाऊन नाही म्हणजे अपुरा म्हणतात त्याला, उंची कमी आहे त्या गाऊनची, मला तर ते चांगलं वाटत नाही म्हणून मी केला ड्रेस चेंज. आणि सासूबाईंना पण जेवायला वाढलेलं आहे, सासूबाईंचं ताट वाढून ठेवलं आणि त्यांचं कलर्स टी व्ही लावून लावून दिला, कारण का बातम्या लावल्या होत्या ह्यांनी सकाळी, तर ते पण लावून दिलं आहे. आणि आता घेतली माझी बॅग आणि माझा उपवास असल्यामुळे मी घेतलेले साबुदाणा भिजवलेला. डबा कुठे ठेवला? हे बघा सफरचंद घेणार आहे आणि आता गेल्यानंतर मी सफरचंद खाईन आणि दुपारी करेन खिचडी. साबुदाणा आहे भिजवलेला.
त्यांना सांगून चालली आहे. झोपल्या होते, झोपेतनं उठवलं त्यांना मी. पुन्हा मग म्हणायचे कुठे गेली कुठे गेली. चला चपला घालते. केस तर काय ऑइली झालेत केस माझे. चला आता पिल्लूकडे जाते, विरांशकडे. सगळं घरचं आवरलेलंच आहे. चष्मा माझा आत्ताच मी घट्ट करून आणला होता, पण ते काय होतं थोडंसं लूजच होतंय, काय माहीत आता, त्यामुळे सारखं त्याला ना मागे सरकवावं लागतं. चला आली झिरोवर लिफ्ट,
Ground floor.
Ground floor.